देशात चारशे पार आणि राज्यात पंचेचाळीस पार अशी घोषणा घेऊन मैदान उतरलेल्या भारतीय जनता पार्टी प्रणित महायुती देशात तीनशेच्या आत तर महाराष्ट्रात फक्त अठरा जागांवर मर्यादित राहिली आहे. महायुतीच्या पराभवासाठी कोणकोणते फॅक्टर कारणीभूत ठरले, याची प्रमुख कारणे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात मोठे कारण, महाराष्ट्रात मोदी फॅक्टर न चालणे. महाराष्ट्रातील निवडणूक ही पूर्णपणे स्थानिक मुद्द्यावर झाली गेली, यामुळे महाराष्ट्रात मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी लढत झालीच नाही. त्याचबरोबर राहुल गांधी यांच्यासाठी काँग्रेस पार्टीने समाज माध्यमांवर केलेलं काम सुद्धा महाराष्ट्रातील मोदी फॅक्टर रोखण्यात कारणीभूत ठरली. कारण नंबर दोन, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असणारी सहानुभूती. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षावर तर अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आपला दावा सांगितला. तर दोघांनीही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत चिन्ह अनुक्रमे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडून हिसकावून घेतले अशी लोकांची भावना झाली. त्यातून निर्माण झालेल्या सहानुभूतीच्या लाटेत शरद पवार गटाचे आठ तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आठ खासदार निवडून आले. त्याचबरोबर काँग्रेसचे तेरा खासदार निवडून येण्यासाठी सुद्धा ही सहानुभूती मोठ्या प्रमाणात निर्णायक ठरली. तिसरे आणि महत्त्वाचे कारण, महाराष्ट्रातील कांदा उत्पादक तसेच सोयाबीन आणि कापूस उत्पादक पट्ट्यात महायुतीला खासकरून भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसला आहे. केंद्र सरकारच्या शेती विषय धोरणांचा फटका तसेच महाविकास आघाडीकडून शेतकऱ्यांच्याबद्दल उपस्थित केलेल्या प्रश्नांचा फटका बसला. चौथे कारण ठरले महाविकास आघाडीची एकजूट. महाविकास आघाडीने तिकीट जाहीर करण्यापासून ते प्रचारयंत्रणा राबवण्यापर्यंत सर्वच गोष्टीत महायुतीपेक्षा जास्त एकजूट आणि जास्त सुसूत्रता दाखवली. तसेच महाविकास आघाडी आपले मत एकमेकांना ट्रान्सफर करण्यात यशस्वी झाली. तर या उलट अजित पवार गटाच्या बऱ्याच नेत्यांनी महायुतीच्या उमेदवारांच्या विरोधात काम केल्याची चर्चा अनेक मतदारसंघात होत आहे. पाचवे कारण आहे मराठा दलित मुस्लिम मतांची मोट बांधण्यात महाविकास आघाडीला आलेले यश. मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षण आंदोलनात एकत्र झालेला मराठा समाज, संविधान संकटात आहे म्हणून एकत्रित आणलेला दलित समाज आणि काँग्रेसचा पारंपरिक मुस्लिम मतदार यांची मोट बांधण्यात शरद पवार, उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब थोरात यांना यश आल्याने जास्तीत जास्त ठिकाणी महाविकास आघाडीचा अनपेक्षित विजय झाल्याचं बोलले जात आहे. सहावे आणि शेवटचे कारण, विरोधकांचे मतविभाजन करण्यात आलेलं अपयश. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचा फॅक्टर महत्त्वाचा ठरला होता. पण यावेळी मात्र वंचित बहुजन आघाडीची कामगिरी अगदीच सुमार झाल्याने त्याचा फायदा महाविकास आघाडीला तर त्याचा तोटा महायुती बसल्याचे निकालातून दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतं, महायुतीच्या पराभवाची अजून काय कारणे असू शकतात? ती आम्हाला कमेंट करून सांगा आणि आपल्या या चॅनेल सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.